शिक्षादायी असते तुम्ही जिजामातांना वंदन करण्यासाठी नवीन वर्षाची सुरुवात असते ऊर्जा घेण्यासाठी आम्ही सगळे या अप्रतिम पवित्र पवित्राच्या वास्तूमध्ये दरवर्षी परत आठ आठ दहा किलोमीटर पुलिस पुणे या ठिकाणी गाड्या आणव जातात त्यामुळे जी संख्या आहे जिथं भक्तंगित पुढचे संख्या रोडवली मागच्या वर्ष सुद्धा येतात पोलिसांची मी जर हो जरूर चर्चा करीन आणि सगळे जे नागरिक जिजाऊ प्रेमी इथे एका विश्वासाच्या नात्याने प्रेमाच्या नात्याने आशीर्वाद घेण्यासाठी येतात त्यांच्यासाठी सगळ्या ज्या सुविधा आहेत त्या चांगल्या पद्धतीने आणि सोयीच्या असल्या पाहिजेत जर गाड्यांची काही अडचण होत असेल तर जरूर आपण पोलिस यंत्रणेला विनंती करून ती जास्ती सोपी कशी करता येईल याच्यासाठी सगळे मिळून प्रयत्न करू याची चर्चा मागच्या वर्षी इथली जी भावना होती ती आधीच्या मुख्यमंत्र्यांना पोचवण्यात आलेली आहे मी स्वतः मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन याची चर्चा आता जे तत्कालीन मुख्यमंत्री त्यांच्याशी नक्की मी कुणाला संपर्क केला नाही माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केला पवार गटाच्या विधान माझ्या कानावर नाही त्याच्यामुळे मला नारा दिलेला नाही हो पण दरवेळेस भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना जेव्हा एकत्र होते त्यांच्या युतीमध्ये तेव्हाही सगळे एकटेच लढायचे त्याच्यात नवीन काय म्हणजे त्यांनी केलं तर चालतं आणि आम्ही केलं तर गुन्हा हा कुठला गेले आहे पवार साहेब आणि मुख्यमंत्र्यांमध्ये फोनवरून पंधरा मिनिट झालेली की कुठलाही जिल्हा हा व्यक्तीमुळे बदनाम होत नाही कृतीमुळे बदनाम वाल्मिक कराडांची जी कृती आहे त्या कृतीमुळे आणि त्यांच्या ज्या कामाची पद्धत आहे त्या वाल्मिक कराडांची जी, जी तुमच्या चॅनल वर आम्हाला माहिती झाली सगळ्या चॅनल वर्तमानपत्र ह्या स आणि सुरेश धस आणि बर्जंग अप्पा सोनवणे संदीप क्षीरसागर या सगळ्यांनी ज्या पद्धतीने अंजली दमानियात या सगळ्यांनी जो डेटा बाहेर सगळ्यांनी मिळून काढलेला आहे तो भयानक आहे आणि आमची एवढीच अपेक्षा आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी वाल्मी कराड ते यांच्याबरोबरचे आणखी जे कोणी खुनी असतील त्यांना फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे परभणी आणि बीड या दोन्ही केसेसमध्ये मा माणुसकीच्या नात्याने ज्यांनी ज्यांनी गुन्हा केलेला आहे त्यांनी हत्या केली आहे त्यांना मला विचाराल तर चौकात फाशी दिली पाहिजे या मताची परभणी आणि बीड ह्या दोन्ही ज्या घटना आहेत त्या माणुसकीला काळीमा फासे आहेत गेले पहिलं परभणी आणि बीड या दोन्ही घटना बजरंग अप्पा सोनणे यांनी ह्या देशापर्यंत पोहोचवल्या पार्लमेंटमध्ये पहिल्यांदा महाराष्ट्राच्या वतीने किंवा देशाच्या वतीने या दोन्ही घटनांबद्दल बजरंगप्पा सोनवणे बोलले त्यानंतर असेंब्लीमध्ये संदीप क्षीरसागर रोहित पवार जितेंद्र आव्हाड त्यानंतर सुरेश धस आणि हे त्या या सगळ्यांनी सा आणि अजित पवारांचे आमदार सोळंकेजी या सगळ्यांनी मिळून विधानभवनमध्येही हा मुद्दा मांडला क्रूर गटना ही अतिशय क्रूर आणि गलिच्छ घटना झालेली आहे आणि त्याच्यात कुणीही कुठलंही राजकारण आणू नये असा माझी सगळ्यांना विनंती आहे आणि ही माणुसकीच्या नात्याने परभणी आणि बीड दोन्ही कुटुंबाला न्याय द्यायची नैतिक जबाबदारी ही आपल्या सगळ्यांचीच आहे आणि मी मीडियाचेही जाहीरपणे आभार मानते की या संघर्षाच्या अडचणीच्या काळात तुम्ही सगळ्यांनी गेले बत्तीस दिवस झाले त्या घटनेला आता तेहतीस दिवस जवळपास तरी अजूनही तीन चार माझे प्रश्न आहेत की सातत्याने जे प्रश्न मांडले जातात त्याचं काही उत्तर येत नाही अजूनही एक खुनी हरार आहे हा एक महत्वाचा प्रश्न आहे त्याच्यातला तिसरा ईडीची जी कारवाई वाल्मिक कराडांवर झाली आहे त्याच्यावर कुठलंही ऍक्शन होताना का दिसत नाही संजय राऊत नवाब मलिक अनिल देशमुख साहेब अशी किती छगन भुजबळ साहेब यांच्यावर ईडीने किती जोरात कारवाई केली वाल्मिक कराडांना अनेक वेळा ईडीची नोटीस आली का नाही काय झालं त्यांच्यावर मोका का नाही लावण्यात आल्या काल सहा का सात जणांवर मोका लावण्यात आल्या बरोबर मग कराडवर का नाही मोका लावला अटक त्यांची झाली कशी झाली ते शरण आले काय चेष्टा लावली आमच्या सगळ्या बीड आणि मध्ये झालेल्या लोकांची आणि महाराष्ट्राच्या कुटुंबांची आम्ही आज माणुसकीच्या नात्याने त्या दोन्ही कुटुंबांबरोबर उरवय हा कुठला राजकीय विषय नाही ज्या पद्धतीने या दोन्ही हत्या झाल्या त्याचा मी जाहीर निषेध करते आणि जोपर्यंत या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळत नाही आम्ही माणुसकीच्या नात्याने कोणीही स्वस्थ बसणार नाही